ग्रामपंचायत खैरे खुर्द करून राजीव शाळा व एन रोहा तालुक्यातील ग्रामपंचायत खैरे खुर्द येथील रायगड जिल्हा परिषद शाळा आणि ई एस खैरे खुर्द इथं ग्रामपंचायत खैरे खुर्दचे ग्रामसेवक श्री गजानन सोनुल शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अब्दुल हमीद एन ई एस हायस्कूलचे चेअरमन सादिक खोत ग्रामपंचायत खैरेखुर्दचे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष शहाणवाज मुकादम यांच्या हस्ते व ग्रामपंचायत खैरे खुर्दचे सरपंच मुजम्मिल गीते यांच्या संकल्पनेतून वृक्ष लागवड करण्यात आली शाळेच्या आवारात स्थानिक प्रजातीची झाडं लावण्यात आली यावेळी खैरेखुर्द गावातील सामाजिक कार्यकर्ते मुक्तार धनसे हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सुमय्या मुल्ला राजीव शाळेचे मुख्याध्यापक तारीख सर शेख सर अनवर सर आदी शिक्षक वर्ग व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य पालकवर्ग व विद्यार्थी उपस्थित होते